बालरंगभूमीची नवीन शाखा नवी मुंबईमध्ये उघडावी ह्याचा मनापासून विचार होताच आणि ती भा ती शाखा अगदी योग्य हातामध्ये गेली याचा जास्त आनंद आहे. शुभम हे अतिशय धडाडीचे आणि यूथ म्हणून काम करणारे आहेत. दादांचा वरदहस्त आहेच, म्हणजे दादा विजयदादा गेली कित्येक वर्ष म्हणजे मा माझ्याही आधीपासून अखिल भारतीय नाट्य परिषदेवरती आहेत आणि तिथे इतकं सुंदर काम करत होते. ते सगळ्या कामाचं स्वरूप इथे नवी मुंबईमध्ये दिसत होतं आणि म्हणून आम्हाला इच्छा होती की बालरंगभूमीची शाखा देखील इथे व्हावी. जसं अखिल भारतीयची शाखा सुंदर चाललेली आहे तशी बालरंगभूमीची व्हावी आणि त्याच्यासाठी शुभमसारखं नेतृत्व मिळाल्यावरती शुभमजींना खूप खूप शुभेच्छा देऊन सांगते की परत परत मला बालरंगभूमीसाठी इथे यायला खूप आवडेल. आता खरं सांगायचं तर पुढची वाटचाल म्हणजे आम्ही जे महोत्सव केले किंवा जे वर्षभरामध्ये आमचे कार्यक्रम लागलेले असतात ते खूप मोठ्या स्वरूपात नवी मुंबईमध्ये होतील हीच अपेक्षा मला आहे. कारण नवी मुंबईमध्ये असणारं इन्फ्रास्ट्रक्चर, इथे असणारे रसिक प्रेक्षक, इथे मिळणारे मुलांची दाद, मुलां मुलं प्रेक्षक, बालक प्रेक्षक भरपूर आहेत आणि त्या सगळ्यांना इथे छान व्यासपीठ निर्माण करून मिळेल.
खरं तर आजचा खूप आनंदाचा दिवस आहे की नवी मुंबईत बालरंगभूमीची शाखा आज सन्माननीय नीलम शिर्के मॅडम यांच्या हस्ते व चौगुले साहेब यांच्या हस्ते आज इथं त्या शाखेची ओपनिंग झालेली आहे. जसं तुम्हाला माहिती आहे की बालरंगभूमीच्या अध्यक्षा सन्माननीय नीलम शिर्के मॅडम यांनी सातत्याने बालरंगभूमीसाठी कार्य व सव्वीस शाखा आत्तापर्यंत पूर्ण महाराष्ट्रात त्यांनी खोललेल्या आहेत. त्यांनी सव्वीस शाखा पूर्ण महाराष्ट्रभरात खोलल्याने आज ही आपल्या सत्तावीसव्या शाखेचं आज इथं ओपनिंग होतं. आणि खरं तर आज सगळ्या बालरंगभूमी सगळ्या सगळ्या शाळांमध्ये व सगळ्या पूर्ण नवी मुंबईच्या सगळे बालकलाकार असतील, सर्व ना नाट्यप्रेमी असतील, त्या सर्वांना घेऊन ही शा शा शाखेचं आज इथं ओपनिंग केलेलं आहे. तसंच मी परत एकदा नीलम शिर्के मॅडमचे मी आभार मानेल की त्यांनी मला अध्यक्षपदी ही संधी दिली आणि या संधीचं मी नक्कीच सोनं करेल आणि पूर्ण नवी मुंबई नाही तर पूर्ण महाराष्ट्रात बालरंगभूमी नवी मुंबई शाखाचं नाव आम्ही पूर्ण महाराष्ट्रात करू हे मी त्यांना गवाही दिली.